नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना आता उन्हाळा दिवस संपत आलेला आहे आणि उन्हाळा दिवसाचं म्हणलं की उन्हाळी कामं बरीच असते. तर आता बाकीची उन्हाळी कामं मी सगळी आवरून घेतलेली, फक्त राहिला होता आपला चटणी मसाला करायचा. आता चटणी करायची म्हटलं तर चटणीला काय काय साहित्य लागतंय का नाही, ते भरपूर साहित्य आणलेलं आहे मी. पण आता आमच्या इकडं ना पाऊस सुरू झाला का नाही की 3 महिने लगातार पाऊस असतो आणि मग पावसाळा सुरू झाला की चटणी कुठली जात नाही किंवा 2-3 महिन्याने नंतर मग चटणी पण होत नाही. पावसाळा सुरू झाला की एकदा थांबत नाही. म्हणून एका नाही मी का नाही अशा लवंगी मिरच्या आणि एकदम आपली साधी सितारा मिरची आणि त्याच्यात बेडगी मिरची असा भरपूर मसाला घेतलेला आहे. तर ती चटणी आपल्याला बनवायची. तर चटणी बनवण्यासाठी का नाही काय काय साहित्य लागतंय का नाही ते आपण पाहून घेऊया. अगं ह्या लवंगी मिरच्या इथं ह्या घरच्या रानातल्या मी मिरच्या इथं ह्या आल्यामध्ये लावलेल्या होत्या आम्ही मिरच्या. ह्या मस्त अशा वाळलेल्या इथं, ह्याची देठं बिटं काढलेली इथं. ह्या 6 किलो मिरच्या घेतलेल्या आहेत मी ह्या लवंगी इथं. आणि साधी मिरची घेतलेली ही 2 किलो मिरची आणलेली आणि त्याच्यामध्ये ही काळी जी दिसती ही बेगडी मिरची टाकलेली. अशा सगळ्या मिळून का नाही 8 किलो मिरची झालेली ही. आणि त्या 8 किलो मिरचीसाठी जे आपल्याला सौदा लागणार आहे म्हणजे सगळ्या थोडक्यात खडा मसाला जो लागणार आहे ना हा इथं मी मांडलेला आहे बघा. एक आपल्याला का नाही मसाला बनवण्यासाठी का नाही जास्त प्रमाणात लागतात मिरं लागतात, लवंगा, दालचिनी आणि जिरं. तर हे का नाही हे तिन्ही चारही पदार्थ आहेत का नाही मी पावशेर पावशेर घेतलेले. म्हणजे दुकानदाराने अगदी वजनीप्रमाणे ना सगळं पदार्थ ना मला मापाने काढून दिलेले आहेत. तर मी ह्याच्यामध्ये घेतलेली दालचिनी घेतलेली, मिरं घेतलेले, लवंगा घेतलेले, शहाजिरं घेतलेले आणि आपले हे खसखससुद्धा घेतलेली, पांढरं तीळ घेतलेले. आता खडा मसाल्यामध्ये का नाही धनं घेतलेले. हे धनंसुद्धा आहेत ना हे देशी धनं येतं, आपलं घरचं येतं, अगदी शेराने घेतलेले. म्हणजे जे आदुलीचं माप असतं का नाही ही शेरापेक्षा थोडंसं वाढत आहे. तर म्हणजे 6 गल्लासाप्रमाणे ही मी देशी धनं घेतलेले आहेत. आता ही देशी धनं म्हणजे घरचं धनं असल्यामुळे ह्याचा कलर असा दिसतोय, पण हे देशी येतं. आणि त्यानंतर घेतलेले बघा हे शहाजिरं पण घेतलेले, चक्रफुले, बडीशेप आहे आणि हे बाकीचे हे जे पदार्थ आहेत का नाही हे सुद्धा घेतलेले. परत त्याच्यात कस्तुरी मेथी घेतलेली, तमालपत्र सुद्धा घेतलेले. आणि तुम्हाला सांगते मी हे जे आपला मोठा मसाला वेलदोडा आहे. आणखीन तुम्हाला सांगते हे सुंठ घेतलेली. आणि हे आपल्याला ना जे लागतं का नाही जे तळायला आपल्याला हळकुंड, पण ही हळकुंड आहेत ना कशी येतं ही तुम्ही म्हणसाल ही कशी अशी वेगळी हळकुंड दिसते, तर पण लागण आपण ज्यावेळेस हळद लावतो का नाही त्याच्या खालचा जो मातीतला गंडा असतो ही गंडा ते ह्या हळकुंडाचा गंडा आहे. आणि ह्या गंडाला तळला का नाही की असा मोठा फुलला जातो, म्हणून आपण हळकुंडाऐवजी हा गंडा वापरलेला आहे. हे जे 4 पदार्थ आहेत ना हे 4 पदार्थ आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर हे आणि हे बाकीचे जे पदार्थ आहेत ना हे आपल्याला काहीही तळायचं नाही. त्याच्यामध्ये मी ही जायफळ सुद्धा घेतलेले, हे जायफळ आपल्याला फोडून ह्याच्यामध्ये टाकायचे तर. आणि आपण आता हे जायफळ सुद्धा का नाही 8 किलोच्या मिरच्याला ना जवळजवळ दुकानदाराने मला 1 ते 8 ते 9 असं दिलेले इथं बघा, 4 म्हणजे 8 दिलेले इथं मला जायफळ. आणि नंतर हिंगाचे खडे दिलेले इथं, हे हिंगाचे खडे सुद्धा आपल्याला घालायचे. तर हे आपलं जे जिरं आहे आणि हे लवंगा, मिरं, दालचिनी हे काय आपल्याला भाजून घ्यायचं नाही किंवा तळून घ्यायचं नाही. आणि ही जी कस्तुरी मेथी सुद्धा आहे ना ह्याच्यात सुद्धा आपल्याला वापरायची नाही. तर ही सुद्धा मी ह्या मसाल्यामध्ये म्हणजे ही भाजायची नसते, तळायची नसते. सगळाच मसाला भाजला का नाही की अगदी मसाल्याचा चव जाते. म्हणून ही बघा ह्या प्रकारे जो आपल्याला कच्चा मसाला जो वापरायचा आहे का ना हा सगळा एकत्र करते मी. आणि हे दगडफूल सुद्धा आहे बघा, हे सुद्धा घेतलेले आहे आपण. आपल्याला फक्त का नाही काय भाजायचंय, आपल्याला पांढरं तीळ हे फक्त तेलामध्ये न भाजता आंबोळ आंबोळ भाजून घ्यायचंय. खसखस थोडीशी बारीक असल्यामुळे ती सुद्धा बिना तेलातच भाजायचंय. आणि हे बाकीचं जे आहे ना धन आणि आपला मसाला वेलदोडा आणि हे हळकुंडाचं जे गंड आहेत ना ते आणि सुंठ ही आपल्याला का नाही तेलामध्ये भाजून घ्यायची. तर हा सगळा मिळून का नाही दुकानदाराने मला ना एक 2.5 किलो मसाला फक्त धन आणि हे बाकीचे पदार्थ सोडून आहे ना हा सगळा बाकीचा मसाला मला 2.5 किलो प्रमाणे वजनीप्रमाणे दिलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आता मी चूल पेटवून आपल्याला जे पदार्थ भाजायचेत ना ती भाजाय घेते मी. आता अगोदर चूल पेटवते. आता आपल्याला का नाही चूल पेटवायच्या अगोदर आहे ना हे जे बाकीचे जे मसाले आहेत ना हे आपल्याला काय तळायचं नाही, भाजायचं नाही, बडीशेप सुद्धा नाही, हे काय शहाजरे सुद्धा भाजायचं नाही. तर हे बाकीच्या मसाल्यांमध्ये मी हे मिक्स करते. आणि फक्त जे आपल्याला भाजायचेत ना आणि हे जे आहे आपलं जायफळ हे सुद्धा आपल्याला भाजायचं नाही, हे तुकडं करून डंकामध्ये का नाही कुटायचं असतं तर म्हणून हे सुद्धा ह्यामध्ये असं टाकते. आणि ही हिंगाचं तुकडं सुद्धा ह्याच्यात घालते. आता आपल्याला चूल पेटवून धन आणि हे बाकीचे 4च पदार्थ आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे. तवा आता आपला चांगला तापलेला आहे बघा, चूल पेटवून झालेली आणि तवा सुद्धा तापलेला आहे. आता सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला ही खसखस आहे ना आंबोळ आंबोळ भाजून घ्यायची, लय अशी करपावायची नाही किंवा लालसर अशी भाजून घ्यायची नाही, हलक्या हाताने आपल्याला ही भाजून घ्यायची. आता ही बघा आपली खसखस आहे भाजून झालेली, ही आपण ह्या परातीत काढून घ्यायची. आता ही पांढरं तीळ भाजायच्यात आपल्याला, ते सुद्धा आंबोळ आंबोळ भाजून घ्यायचे. तर ही सुद्धा पांढरं तीळ आहेत ना घरचंच येतं, त्याच्यामुळे असं लालसर आणि थोडंसं पांढरं असं दिसते, तर पण ही घरचं असल्यामुळं तसंच दिसणार आहे, ती पॉलिश केलेलं नाही ह्याला. ह्याला सुद्धा जास्त असं लालसर भाजायचं नाही, आंबोळ आंबोळ तडतड वाजलं की आपल्याला ही काढून घ्यायचे. तर आता ही तीळ सुद्धा आपलं भाजून झालेलं आहे, तर ही सुद्धा आपण काढून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल वतायचंय. तेल सुद्धा आपल्याला जसं लागल ना असंच वतायचंय, कारण का नाही आपण हे बाकीचे पदार्थ अगोदर तेलात चांगलं भाजून घेणार आहेत आणि नंतर हळकुंड भाजणार आहेत. त्याच्यामुळं ना पिवळं तेल झालेलं मग भाजीवरती आपण कुठली बी भाजी करायचं म्हटलं तरी त्याच्यावर असं पिवळसरपणा दिसतो, म्हणून आपल्याला तेल जसं लागल त्याच पद्धतीने वतायचंय. आता तेल तापलेलं आहे तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण सुंठ तळून घ्यायची. आता ह्या पद्धतीने आपल्याला सुंठ भाजून घ्यायची. कशी मस्त अशी बघा, ह्या सुटीचं गंड सुद्धा का नाही मस्त असं फुगले. तर असाच आपल्याला सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा ह्या पद्धतीने आपल्याला आता ही राहिलेली सुंठ सुद्धा आणि हा मसाला सुद्धा मी सगळा तळून घेणार आहे तेलात. आता सगळा मसाला ही आपला तळून झालेला आहे. सुटी बीट तळलेली, हे आपलं वेलदोडा मसाला तळलेला आहे. आता हे आपण आहे ना हळकुंडाचं गंड तळायचं. तर आता हे गंड आहेत ना आपल्याला बघा तुम्ही असं चांगलं तळलं का नाही मस्त असं मोठं फुगत्यात. त्याच्यामुळे हळकुंड आहे ना मसाल्याला जरा कमीच घालायची, कारण हळकुंडामुळं का नाही मसाल्याला कडवटपणा येतो, त्यामुळे सगळ्यापेक्षा कमी असे हळकुंडच घालायचे. ह्या पद्धतीने असे हळकुंड भाजली जातात. हा बघा मस्त अशी ही हळकुंडाची गंड येत नाही, हळदीची गंड ह्या पद्धतीने छान अशी भाजली जातात, अशी फुगली जाते. म्हणून आहे ना आपण ना मसाल्याला ना गंड घालायचं म्हणलं ना की मग कमी प्रमाणात गंड घालावं लागते तर हळकुंडापेक्षा. त्याच पद्धतीने सगळं गंड मी हळदीचं ना भाजून घेते. आता आपले हळकुंड भाजून झालेले इथं. आता हे तेल आहे ना आपण ओतून काढायचं, म्हणजे ह्याच तव्यामध्ये आपल्याला आहे ना धन भाजायचे. तर आता ही निम्म निम्म करून मी धन भाजून घेते. हा काही शेवटचा आपलं जे घाणा होता दुसऱ्या साईडचा वेळेचा धन भाजायचा, हा सुद्धा इथं धन भाजून झालेला आहे. तर ही धन ना मी नीट करून अगदी चाळून बिळून घेतलेलं होतं. आता हे धन सुद्धा आपलं भाजलेलं आहे, तर हे सुद्धा मी ह्या धन्यातच काढते.
तसं घरचं धन म्हणलं का नाही वाईट मातीचं प्रमाण असतं ना, म्हणून मग चाळून नीट करून अगदी व्यवस्थित करून घेतलेलं होतं. आता आपल्याला मिरच्या थोड्याशा भाजायच्या, तर मिरच्या भाजताना का नाही आता आपल्याला ना तेलाचं प्रमाण लय वापरायचं नसतं, कारण की मग मिरची कुठली जात नाही. आता हे सगळा मसाला आपला भाजून झालेला आहे. आता ह्यो गार करायला ठेवते. आता आपल्याला मिरची भाजायची. आता बघा हे पातेल्यात मी ना मिरच्या भाजून घेणार आहे. इथं आपल्याला ना मिरच्या थोड्या थोड्या करून भाजायच्या. तर पातेलं चांगलं गरम करून घ्यायचे आपल्याला. आता हे आपण हळकुंड जे तळलेलं तेल आहे ना हेच आपण मिरच्याला ओतणार आहे, पण थोडंसं एकदम आपल्याला थोडं थोडंच तेल ओतायचंय, कारण ना मिरचीला तेल जास्त भाजताना ओतायचं नाही, मिरची ना कुटत नाही मग डंकामध्ये. आता ह्या थोड्या थोड्या करून मी अशा मिरच्या टाकणार आहे. मिरचीला असं ना काळं डाग पडून द्यायचं नाही तर आपण भाजताना जास्त प्रमाणात, आणि जास्त तेल सुद्धा वतायचं नाही. नुसत्या मिरची अशी आपल्याला गरम करायची. ह्या पद्धतीने आपल्याला असं हलवत हलवत गरम करायची. ह्या पद्धतीने आपल्याला अशी मिरची हलवायची. मिरची लगेच होत असते. अशी मिरची तापली का नाही की आपल्याला अशी काढून घ्यायची. त्याच पद्धतीने सगळ्या मिरच्या मी भाजून घेते. आता हे सगळ्या मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत आणि अशा ह्या गार करायला टाकलेल्या आहेत तळवटावरती. आता लवंगी मिरच्या जास्त असल्यामुळं का नाही आपण ह्या साध्या मिरच्या घातलेल्या आहेत, मस्त अशा भाजलेल्या आहेत. लय उदासतात बघा लवंगी मिरची, आणि तिखटाला पण लवंगी मिरची जास्त प्रमाणातच असते बघा. आणि आपला सगळा खडा मसाला का नाही बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा घेतलेला आहे. हा सुद्धा भाजून झालेला आहे. ती सुद्धा आपली हळकुंड ही भाजून झालेली. गंड बघा ह्या पद्धतीने अशी भाजली का नाही की आतून अशी फुगली जाते. तर गंड घातलं का नाही की हळकुंड जास्त प्रमाणात घालायची गरज नसते. ही धन, खसखस आणि पांढरं तीळ आपण सगळं एकत्र केलेलं आहे. हे तमालपत्र जे आहे ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
आता ही बाहेर असल्यामुळं का नाही ही वाऱ्याने जाते, त्याच्यामुळे मी डायरेक्टच असं डब्यात भरणार आहे. आता हे बघा डबा, ह्या डब्यात आपल्याला का नाही हे सगळं हे तमालपत्र वाऱ्याने जाते म्हणून मी डब्यातच टाकते सगळं. आणि एक एक करून मसाला आपल्याला डंकाव कुटाय न्यायचा आहे, त्याच्यामुळं असा हे सेपरेट मसाला न्यायचा सगळं एकत्र करून. हे सुद्धा असं थोडं थोडं टाकायचंय. आता हे ना ही आपल्याला जायफळ आहे ना थोडंसं थोडं थोडं फोडून आहे ना टाकायचं, तर साईडला ठेवते बाई. सगळा मसाला आहे ना ह्यो खडा मसाला एकत्र करून आहे ना डब्यात भरून घेते सगळा. का असं जायफळाचं तुकडं करायचं आणि मसाल्यात आपल्याला टाकायचं तर ह्या पद्धतीनं. हे वरुट्यानेच केले मी तुकडं. जायफळ घातलं का नाही म्हणजे मसाल्याला जी आपली चटणी करतो का नाही त्याला वास लय भारी येतो बघा. आणि कालवण सुद्धा कसलं बी करा तुम्ही. आता ह्या पद्धतीने तुकडं केलेले आहेत, ही सुद्धा आपण मसाल्यात टाकायचे. तर आणि आता राहिलेला सगळा खडा मसाला त्याच्यात भरते. आता ह्या डब्यामध्ये असा सेपरेट आपण मसाला ह्यो खडा मसाला सगळा भरून घेतलेला आहे. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत का नाही ह्या मिरच्या सुद्धा आपल्याला मिरच्या एका ठिक्यामध्ये भरून न्यायच्या डंकावरती कुटायला आणि आपल्याला हे कुटून आणायच्या तर मस्त असं. आणि ह्याच्यासोबत आपल्याला खड्याचं मीठ म्हणजे आपल्याला मोठं मीठ जास्त का नाही ही कुटण्यासाठी आपल्याला मीठ द्यायचे. आता ह्या मिरच्या सुद्धा मी गार झालेल्या आहेत ह्या ठिक्यात भरून घेते. चला मग आमच्या आजच्या रेसिपी, आमची रेसिपी ना आजची चटणी कुटायचा म्हणजे मसाला करण्याचा सगळा साहित्य मी वापरलेला. मग आमचा आजचा व्हिडिओ कसा काय वाटला तुम्हाला का नाही हे आमच्या व्हिडिओला आजच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा चटणीचा मसाला कसा काय झालाय का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला परत भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.